नमस्कार मंडळी, तर आज आपण हिवाळा स्पेशल अगदी झटपट, साधे, सोपे आणि अगदी कमी साहित्यात आणि स्वस्त साहित्यात तयार होणारे पौष्टिक असे लाडू बघणार आहोत. या लाडूंसाठी मी कुठलंही महागडं साहित्य वापरलेलं नाही. तसेच हे लाडू जे सर्व पदार्थ वापरलेले आहेत ते अतिशय पौष्टिक आहेत, म्हणून अतिशय पौष्टिक तयार होतात हे लाडू. तर सगळ्यात आधी कढई तापायला ठेवली आहे आणि त्यामध्ये एक वाटी शेंगदाणे टाकून घेतले. सर्व साहित्य मोजण्यासाठी एकाच वाटीचा उपयोग करा. तर शेंगदाणे अगदी लो टू मीडियम फ्लेमवर अगदी मस्त असे भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते आतपर्यंत भाजले जातील. शेंगदाणे भाजायला खूप काही वेळ नाही लागत. तर इथे तुम्ही बघू शकता तीन ते चार मिनिटात शेंगदाणे मस्त असे भाजून झालेत, एका वाटीत काढून घेतलेत आणि परत त्याच कढईत एक वाटी सफेद तीळ टाकून घेतली आहे. तुम्हाला तर माहितीच आहे हिवाळ्यात तीळ आपल्या शरीराला किती उपयुक्त आहे. आपल्या शरीरासाठी तीळ हे वंगणाचं काम करतं आणि तिळामुळे आपले हाडंही मजबूत होतात, म्हणून तीळ टाकायला विसरू नका. तर तीळही अगदी मस्त अशी भाजून घेतली आहे. तीळ भाजताना तडतड आवाज आला की समजून घ्यायचं तीळ अगदी व्यवस्थित भाजून झाली आहे. भाजलेली तीळही मी काढून घेतली आहे. त्यानंतर परत तीच कढई तापायला ठेवून त्यामध्ये दोन ते तीन पळ्या तेल किंवा तूप टाकून घ्यायचं आहे. मी इथे तेलाचाच वापर केला आहे. तर इथे आता तेल टाकून अगदी व्यवस्थित असं कडकडत तापून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आता इथे मी अर्धी वाटी डिंक घेतला आहे, बारीक कुटून घेतला आहे थोडासा, जेणेकरून तो मस्त आतपर्यंत तळला जातो. तर तापलेल्या तेलात टाकून डिंक मस्त असा तळून घ्यायचा आहे थोडा थोडा टाकून. आणि डिंक तळताना गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे, जेणेकरून तो जळायला नको. तर अशा प्रकारेच आता मी थोडा थोडा टाकून डिंक अगदी व्यवस्थित असा तळून घेते. डिंक तळायला खूप काही वेळ नाही लागत, अगदी पटकन असा तळला जातो आणि तळून तो अगदी व्यवस्थित हलका होतो. तर इथे आता डिंक तळून तयार आहे. शेंगदाण्याची साल काढून घेतली मी. तीळ मस्त भाजलेली गरम होती ती आता गार झाली आहे. त्यानंतर आता साल काढून घेतलेले शेंगदाणे खलबत्त्यामध्ये टाकून अगदी व्यवस्थित असे बारीक करून घ्यायचे. जास्त बारीकही कूट आपल्याला करायचं नाही आणि तुम्हाला खूप बारीक हवं असेल तर तुम्ही मिक्सरमध्येही बारीक करू शकतात. तर इथे आता शेंगदाणे मस्त कुटून झालेत, मी खूप जास्त बारीक नाही केलेले. तर शेंगदाण्याचं कूट एका कढईत काढून घेतलं आहे मी आणि परत आता त्याच खलबत्त्यात भाजून घेतलेली तीळ टाकून घ्यायची आहे. तीळ भाजलेली असल्यामुळे अगदी पटकन अशी बारीक होते, त्याच्यामुळे मिक्सरमध्ये बारीक नाही केली तरी चालेल. अशा प्रकारेच तुम्ही खलबत्त्यामध्ये बारीक करू शकतात. आणि थोडी जाडसरच ठेवायची, जेणेकरून ती खातानाही छान लागते. तर बारीक कुटून घेतलेली तीळही मी कढईत टाकून घेतली आहे. आणि आता जो तळून घेतलेला डिंक आहे तोही खलबत्त्यामध्ये थोडा थोडा टाकून अगदी व्यवस्थित असा बारीक कुटून घ्यायचा आहे. डिंक तळलेला असल्यामुळे अगदी पटकन असा बारीक होतो.
तर इथे आता मी खलबत्त्यामध्ये थोडा थोडा डिंक टाकून अगदी व्यवस्थित असा बारीक करून घेते. हिवाळ्यात डिंक आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. डिंक खाल्ल्यामुळे आपली जी हाडं आहेत ती अगदी मजबूत होतात. त्यामुळे हिवाळ्यात तुम्ही नक्की डिंकाचा वापर करत जा. लाडूमध्ये किंवा बर्फीमध्ये किंवा शिऱ्यामध्ये तुम्ही डिंक टाकू शकतात. तर आता राहिलेला सर्व डिंक मी खलबत्त्यामध्ये टाकून कुटून घेते आणि बारीक कुटून घेतलेला डिंकही आता कढईतल्या मिश्रणात टाकून घ्यायचा आहे. पाहिलं ना, अगदी स्वस्त आणि घरातल्या साहित्यात आपण हे लाडू बनवू शकतो. फक्त आपल्याला महागडा वाटेल तो म्हणजे डिंक. तर शरीरासाठी दवाखान्याचे पैसे खर्च करण्यापेक्षा आपण डिंकासाठी थोडाफार खर्च तर करू शकतो. तर इथे आता सर्व साहित्य बारीक करून घेतलं आहे आणि आता याच मिश्रणात एक वाटी बारीक कापून घेतलेला गूळ टाकून घ्यायचा आहे. तुम्ही कितपत गोड खाता त्याप्रमाणे तुम्ही गूळ कमी जास्त करू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक ते दीड चमचा मी सुंठ पावडर टाकली आहे. हिवाळ्यात शरीरासाठी सुंठ पावडर अतिशय उपयुक्त आहे. सर्दी, कफ यासारखे त्रास आपल्याला कमी होतात, म्हणून या लाडूंमध्ये मी सुंठ पावडर टाकलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर हे मिश्रण थोडं कोरडं वाटलं तर त्यामध्ये तुम्ही अजूनही थोडंसं तेल किंवा तूप टाकू शकतात. तर व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर अगदी छोटे छोटे असे हे लाडू बनवायचे, खूप मोठेही नाही बनवायचे, कारण एक लाडू हा खाल्ला गेला पाहिजे, नाहीतर मग मोठे लाडू असले की ते असेच उरून राहतात आणि वाया जातात. म्हणून अगदी मीडियम आकारात मी हे लाडू आता बनवून घेते. तर इथे आपण कुठेही खूपच जास्त तेल किंवा तूप वापरलं आहे किंवा ड्रायफ्रूट वगैरे वापरलं आहे असं काही नाही. अगदी साधे सोपे पटकन घरातल्या साहित्यात तयार होणारे हे हिवाळ्यासाठी आपण डिंकाचे लाडू बनवले आहेत. तर तुम्हीही या हिवाळ्यात अशा प्रकारे अगदी पौष्टिक असे लाडू नक्की ट्राय करा, बघा तुम्हालाही आवडतील. आणि लहान मुलांना सकाळी शाळेत जायच्या आधी तुम्ही हा एक लाडू जरी दिला, अगदी छोटासा आहे, पटकन संपेल, एक लाडू जरी दिला तरी त्यांना अगदी छान असं जे पौष्टिक घटक आहेत ते त्यांना मिळतील आणि भूकही लवकर लागणार नाही. चला तर मग आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तुमच्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. भेटू अशाच नवनवीन रेसिपीसह, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.